कार्यालयामधून होणाऱ्या या पत्रकार परिषदेमध्ये मी आपणा सर्वांचं स्वागत करते. आज नवरात्रीची दुसरी माळ, कुलस्वामिनी आई तुळजाभवानी असेल, कोल्हापूरची महालक्ष्मी असेल, सप्तशृंगी असेल किंवा माहूरची रेणुका देवी असेल, या साडेतीन शक्तिपीठांचा आणि त्यासोबतच प्रत्येक घराघरामध्ये वसणाऱ्या स्त्री शक्तीचा हा उत्सव चालू आहे. या स्त्री शक्तीच्या उत्सवाच्या मी आपणा सगळ्यांना शुभेच्छा देते. परंतु मी जसं काल सुद्धा म्हणाले ना की दसरा असो किंवा दिवाळी, काही लोकांना शिमग्या केल्याशिवाय काही राहवत नाही. अगदी त्याच पद्धतीनं रोज अतिशय टुकार विनोद करणारे संजय राऊत यांनी आज सुद्धा आपल्या पत्रकार परिषदेमध्ये बरीच गरळ ओकलेली आहे, बकबक केलेली आहे. दुसऱ्यांच्या वरती टीका करणाऱ्या संजय राऊतांनी आधी हे बघून घ्यावं की तुमच्या उबाठाचा ना आता कॉमेडी सर्कस झालेली आहे आणि या उबाठाच्या कॉमेडी सर्कसमधला सगळ्यात मोठा जोकर, त्याचं नाव आहे संजय राऊत. भारतामध्ये एक विनोदी शो खूप प्रसिद्ध आहे आणि त्याचं नाव आहे कॉमेडी नाईट्स विथ कपिल. आता संजय राऊत ज्या पद्धतीची विनोदी विधानं करतायत ना, तर त्यांनी लवकरात लवकर कॉमेडी बाईट्स विथ राऊत हा शो सुरू करावा. आता त्यांना त्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरला नाही असं मला वाटतं, कारण त्यांचं भान हरपलेलं आहे, त्यांची मती भ्रष्ट झालेली आहे आणि त्यामुळं रोज उठून माईक समोर दिसला की टी आर पी मिळवण्यासाठी आणि चॅनेलच्या स्क्रीनवर दिसण्यासाठी ते काहीही बडबड करत सुटतात.
ताई नमस्कार.
नमस्कार.
त्यांनी राऊत साहेबांनी मराठवाड्यासह महाराष्ट्रात जे काही अतिवृष्टी झाली आहे त्याला आपलं सरकार निधी देत नाही किंवा कामं तरी केली जात नाहीत असे आरोप केले, त्याबद्दल तुम्हाला काय काय सांगाल तुम्ही?
नैसर्गिक आपत्तीमुळं मराठवाडा असेल, सोलापूर असेल, या भागातील शेतकऱ्यांचं कंबरडं मोडलेलं असताना राऊतांना त्याच्यामध्ये सुद्धा राजकारण सुचावं. ज्या वेळेला नैसर्गिक आपत्ती, आसमानी सुलतानी संकट कोसळतं तेव्हा मदतीची धाव घेतली पाहिजे. म्हणतात ना की टीका करणाऱ्या तोंडापेक्षा मदत करणारे हात श्रेष्ठ असतात आणि अशी मदत माननीय eknath shinde साहेबांनी अनेक वेळेला केलेली आहे, ते आपण बघितलंय. म्हणजे जेव्हा इर्शाळवाडीवरती संकट कोसळलं, जेव्हा इर्शाळवाडीवरती दरड कोसळली, ते गावच्या गाव उद्ध्वस्त झालं, तेव्हा कोसळत्या धुवाधार पावसात त्या संकटाला, त्या वादळाला सुद्धा न घाबरता गड चढणारं धैर्यवान नेतृत्व eknath shinde साहेबांचं होतं. अहो कोल्हापूरला पूर येऊ द्या, महाडमध्ये इमारत कोसळू द्या, एवढंच काय की केरळमध्ये जरी काही पूर आला तर विमान भरून मदत घेऊन जाणारे eknath shinde साहेब होते.
आपण बघितलं, पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला केला तेव्हा श्रीनगरला चार विमानं घेऊन जाऊन तिथे अडकलेल्या महाराष्ट्रीयन पर्यटकांची, लाडक्या बहिणींची, लाडक्या भावांची सुखरूप सुटका करणारे आपले एकनाथ शिंदे साहेब होते. शिंदे साहेब हे फक्त फेसबुक लाईव्ह करणारे नेते नाही येतो, ते ऑन the spot जाऊन, ऑन the field जाऊन प्रसंगी स्वतःच्या जीवाची पर्वा न करता ते मदत करतात. कालच माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी सर्व जिल्ह्यांचे जिल्हाधिकारी, राज्याचे मुख्य सचिव, विविध विभागांचे सचिव, एन डी आर एफ, त्याचबरोबर आपत्ती व्यवस्थापन विभाग या सर्वांशी चर्चा केलेली आहे आणि सर्वांना मदत करण्याचे कडक निर्देश त्यांनी या सर्व विभागांना दिलेले आहेत. वेळ पडली तर पुरामध्ये अडकलेल्या लोकांना हेलिकॉप्टरनी सुद्धा त्यांचा जीव वाचवण्याचे आदेश माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी दिलेले आहेत. कारण काश्मीर ते कन्याकुमारी मदतीचा हात एकनाथ, अनाथांचा नाथ एकनाथ. त्यामुळे आसमानी संकट असेल, सुलतानी संकट असेल, दहशतवाद्यांचा हल्ला असेल किंवा हा कोसळणारा पाऊस असेल, महाराष्ट्राच्या जनतेला माहिती आहे की आमचे एकनाथ शिंदे साहेब हे आमच्या सोबत आहेत. कालच आपण बघितलं की आमचे गृहराज्यमंत्री माननीय योगेश दादा कदम हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर असताना शेतकऱ्यांच्या बांधावरती जाऊन त्या शेतकऱ्यांची दुःख जाणून घेण्याचं काम त्यांनी केलं. धाराशिवचे पालकमंत्री आदरणीय प्रतापजी सरनाईक साहेब हे शिवसेनेकडून भरीव अशी मदत घेऊन ते आज निघालेले आहेत. आम्ही फक्त बोलणारे नाही आहोत, आम्ही बोलके पोपट नाही आहोत, तर आमची माणसं, आमचे नेते काम करतात आणि त्या माध्यमातून या नैसर्गिक आपत्तीला तोंड देणारे शेतकरी बांधव असतील, सर्वसामान्य जनता असेल, त्यांच्या पाठीशी खंबीरपणानं शिवसेना उभी आहे, महाराष्ट्र शासन उभी आहे, महाराष्ट्र शासन उभं आहे. पण राऊतांसारख्या बोलक्या पोपटांनी याही गोष्टींचं राजकारण करू नये, कारण नैसर्गिक आपत्तीत संवेदना हवी असते, मदत हवी असते, मदतीचा हात हवा असतो आणि ते एकनाथ शिंदे साहेब नक्की देतील.
आमदार माजी आमदार सरवणकर साहेब यांच्या निधीबद्दलही त्यांनी काही भाष्य केले, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
अर्धवट ज्ञानावरती बडबड करणारा अपरिपक्व प्रवक्ता म्हणजे संजय राऊत आहे. संजय राऊतांनी या गोष्टीची नीट माहिती घ्यावी. अहो, तिथल्या जिल्हाधिकाऱ्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की अजूनपर्यंत कुणालाही निधी मिळालेला नाहीये आणि माननीय सदा सरवणकर साहेबांनी सुद्धा याचं जाहीर स्पष्टीकरण दिलंय की ते आमदार असताना त्यांना जो निधी मिळालाय ना ते त्याबद्दल बोलले. पण संजय राऊतांना कुठला तरी मुद्दा पाहिजे ना टीका करायचा, त्यामुळे ते अशा पद्धतीने बोलतायत.
अहो राऊत, तुमची बुद्धी भ्रष्ट झालेली आहे, त्यामुळे तुम्हाला वाटतंय की लोक निधीमुळे आमच्याकडे येत आहेत. अहो लोक निधीमुळे येत नाही तो आमच्याकडे. तुम्ही संख्या बघा ना, चांद्यापासून बांद्यापर्यंत, कोल्हापूर असेल, सोलापूर असेल, मराठवाडा असेल, नागपूर असेल, गडचिरोली असेल, पालघर असेल, या अवघ्या महाराष्ट्रामधून जो हा शिवसैनिकांचा ओघ माननीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत येतोय ना, तो कशामुळे येतोय माहितीये? कारण तुम्ही लोकांनी ना हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंचे विचार विकायला काढले. हिंदुत्व हा शिवसेनेचा प्राण होता, तो प्राण तुम्ही काढून घेतलाय. त्यामुळे आता तुमच्या उबाठाकडे फक्त संजय राऊत सारखे बोलके पोपट उरलेत. शिवसेनेचा डरकाळी फोडणारा वाघ हा शिंदे साहेब आहेत आणि त्यांच्यासोबत ही महाराष्ट्राची शिवसेना आणि शिवसैनिक खंबीरपणे उभे आहेत.
ताई, ते कामाख्या देवी, त्याच्यानंतर रेडे कुरले, कुठे करणी केली, कुठे भानामती केली, असे पण साहेबांबद्दल हे करतायत, काय सांगाल?
मला खरं तर संजय राऊतच्या बुद्धीची कीव करावीशी वाटते. अरे नवरात्र सुरू आहे, संजय राऊतांना देवी महात्म्याचा अभ्यास नाहीये का? संजय राऊतांना हिंदू संस्कृतीचा अभ्यास नाहीये का? अरे नवरात्रीमध्ये सगळीकडे स्त्री शक्तीचा आई अंबेचा उत्सव साजरा होतोय आणि तरी सुद्धा तुम्ही कामाख्या देवीवरती बोलताय, देवीचा अपमान करताय, देवीच्या त्या उत्सवांच्या विषयी किंवा तिच्या पूजा विधींच्या विषयी लोकांच्या मध्ये संभ्रम निर्माण करताय. तर अशा संजय राऊताला देवीच बघून घेईल एवढंच मला या ठिकाणी म्हणावंसं वाटतं. अहो देशामध्ये एक्कावन्न शक्तिपीठं आहेत की माता सतीनं जेव्हा स्वतःचं आत्मसमर्पण केलं तेव्हा भगवान शंकर एवढे उद्विग्न झाले की माता सतीचं शव हातावर ते घेऊन ते तांडव करू लागले. सृष्टीचा विनाश होईल ही भीती निर्माण झाली. त्यावेळेला भगवान विष्णूंनी या सृष्टीचा समतोल राखण्यासाठी आपलं सुदर्शन चक्र पाठवलं. माता सतीचं शरीर हे एक्कावन्न भागांच्या मध्ये विभागलं आणि माता सतीच्या शरीराचे ते एक्कावन्न भाग ज्या ज्या ठिकाणी पडले तिथं एक्कावन्न शक्तिपीठं निर्माण झाली. त्या एक्कावन्न शक्तिपीठांपैकीच एक कामाख्या देवीचं मंदिर आहे. ती आई आहे, ती आदिशक्ती आहे, ती स्त्री शक्ती आहे. त्या स्त्री शक्तीच्या विषयी तुम्ही बोलताय, हे असे गैरसमज निर्माण करताय तंत्रमंत्रासारखे आणि बळीबळीसारखे. अहो त्या साडेतीन शक्तिपीठांच्या पैकी म्हणजे त्या एक्कावन्न शक्तिपीठांच्या पैकी साडेतीन शक्तिपीठं महाराष्ट्रात आहेत. महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई महालक्ष्मी, सप्तशृंगी देवी, माहूरची रेणुका देवी, ही साडेतीन शक्तिपीठं ती एक्कावन्न शक्तिपीठांपैकीच आहेत.
अरे मग आम्ही तुळजा भवानी समोर जरी नतमस्तक झालो, आम्ही वैष्णोदेवी समोर नतमस्तक झालो, आम्ही कामाख्या देवी समोर नतमस्तक झालो, तरी शेवटी आम्ही आमचं मस्तक झुकवतोय आदिशक्ती आई देवीच्या पुढं. आम्ही आमचं मस्तक झुकवतोय ते स्त्री शक्तीच्या पुढं. आणि अशा स्त्री शक्तीचा अपमान हा अशा पद्धतीच्या चुकीच्या गोष्टी करून जर संजय राऊत करत असेल ना, तर संजय राऊताची वैचारिक सुनता झालेली आहे. त्यामुळे हिंदू धर्माबद्दल, हिंदू धर्मातल्या प्रथा परंपरांच्या बद्दल, हिंदू धर्मातल्या देवी शक्तीच्या आदिशक्तीच्या उपासनेबद्दल, स्त्री शक्तीच्या उपासनेबद्दल हा अशा पद्धतीची गरळ ओकतोय. याला देवी तर बघून घेईलच, परंतु त्या देवीचंच रूप असणाऱ्या आमच्या लाडक्या बहिणींनी तर ह्यांना ऑलरेडी बघून घेतलेलं आहे. संजय राऊत काहीतरी म्हणालेत ना, ते शिंग पुरली वगैरे वगैरे वगैरे. संजय राऊत, तुम्ही कितीही अशा पद्धतीची कारस्थानं केली ना तरी एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही तुम्हाला पुरून उरणार आहोत. आणि शिंग पुरायचं काय बोलताय तुम्ही? अरे अंगावर आलेल्याला शिंगावर कसं घ्यायचं ही शिकवण आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी दिलेली आहे. त्यामुळे तुम्ही तुमची ही थातूर मातूर बडबड बंद करा. आणि मी असं पण ऐकलं की त्यांनी काहीतरी आज जादू टोना अमुक तमुक अशा पद्धतीचे सुद्धा आरोप केले. अहो संजय राऊत, माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी मेहनत घेतलेली आहे, त्यामुळे ते यशस्वी झालेत. मुख्यमंत्री असताना माझ्या नेत्यानं, आमच्या लाडक्या भावानं कधी सुखाचा घास नाही खाल्ला. अठरा अठरा वीस वीस तास ते मेहनत करत होते, म्हणून त्यांच्या नेतृत्वाची जादू आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये दिसतीये. जादूला इंग्रजीमध्ये मॅजिक म्हणतात आणि त्याचा फुल फॉर्म मी तुम्हाला सांगतेय. एम म्हणजे मोटिवेटिंग म्हणजे प्रेरक, ए म्हणजे ऍक्टिव्ह म्हणजे सक्रिय आणि मेहनती, जी म्हणजे जनरस म्हणजे उदार, आय म्हणजे इंटेलिजंट म्हणजे हुशार, सी म्हणजे करेजियस म्हणजे धैर्यवान. ते मॅजिक जे आहे ना, तर आमचे शिंदे साहेब हे मोटिवेटिंग आहेत, मॅच्युअर आहेत, ऍक्टिव्ह आहेत, उदार आहेत, जनरस आहेत, इंटेलिजंट आहेत, करेजियस आहेत आणि ही सगळी गुणं त्यांच्यामध्ये आहेत, म्हणून त्यांच्या नेतृत्वाचं मॅजिक चालतं. पण तुमच्या नेतृत्वात साधं लॉजिक सुद्धा नाहीये ना, ते आधी तुम्ही शिकवा तुमच्या मालकांना. आणि तुम्हाला माहितीये का की अलीकडे राऊत या शब्दाचा फुल फॉर्म महाराष्ट्राची जनता असा करतीये की रा म्हणजे राडेबाज, उ म्हणजे उथळ विचाराचा आणि त म्हणजे तर्कटी. म्हणजे राऊत हा राडेबाज, उथळ विचारांचा तर्कटी माणूस आहे. त्याच्या बोलण्याला महाराष्ट्राची जनता अजिबात किंमत देत नाही.